हाय हॅलो नमस्कार, म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार आणि इकडं दसऱ्याची साफसफाई झालेली आहे, भांडे तेवून घासून लावलेलं आहे. आणि आता इकडे देवपूजा करायला लागलो आहे. आणि सौंदर्याची रे रेणुका आहे आमच्यात, मग ते आता पूजा करायला लागलो आहे. इकडं सगळं फोटो त्यांनी पुसून घेतलेलं आहे आणि मूर्ती स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि इकडं पितांबरी घेतलेला आहे, त्याच्यानं एक ब्रश आहे. मी ते देव घासण्यासाठीच एक नवीन ब्रश घेतलं होतं, तेच ब्रश वापरतो मी. आणि इकडं सर्व तांब्या घंटी सगळं स्वच्छ घासून घ्या घ्यायला लागलो आहे. आणि इकडं दुसरं पाणी घेतो. आणि पूजा करायला पाणी पण जास्त लागतं आहे, कारण फोटो त्यांनी जास्त आहे आणि मूर्ती पण आहे. पूजा करायला तर एक तासभर तर लागतं आहे, म्हणून मी सगळं आवरूनच बसायला लागतं आहे. चला इकडं सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, फोटो त्यांचं धुवून घेतलेला आहे, परडी पण धुवून घेतलेला आहे. आणि इकडं हळदी कुंकू लावून घेतो फोटोसनी. मी इकडं ओलं कु कुंकू आहे ते ओलं करून घेतलेलं आहे, मग ते खाली लावून आणि वर हळदी कुंकू लावतो असं. आता इकडं एक मोठा टेबल आहे, त्या टेबलवरच ठेव देवीला ठेवतो आणि फोटो ते सगळं तिथं. आणि ते पण काल मी घर स्वच्छ करताना सगळं स्वच्छ धुवून घेतलं होतं टेबल, आणि परत मी आता पुसून घेतलेलं आहे. आणि फोटो ते एका बाजूला लावून घेतो. आणि देवीची पूजा अजून एक पूजा करायचं आहे. आणि एका बाजूची पूजा झालेली आहे, फोटो झाले, मूर्ती झाली, परडी ते सगळ्यांचं हळदी कुंकू लावून झालेलं आहे. आणि इकडं एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्यावर सगळा मूर्ती ठेवलेला आहे. आणि इकडं देवीला घेतलेलं आहे पूजा करायला, जग आहे सगळं इथे इकडं पाण्यामध्ये काढून घेतो आणि स्वच्छ सगळं धुवून घेतो. आणि आज साडी नाही बदलायचं आहे, पौर्णिमाला आणि अमावस्येला तेवढं साडी बदलायचं असते. आणि आज शुक्रवार आहे आणि ते तसंच पूजा करायला लागलो आहे. इकडं सगळं स्वच्छ धुवून घेतो भांड्यात, पाण्यात स्वच्छ. आणि इकडं हे पितांबर नाही घासत, हे देवीची मूर्ती, हात आणि ते बाकी सगळं आहे. ते एक विभूती आहे, ते डोंगरातच मिळतं ते, ते विभूतीतनं विभूती आणलेलं आहे, त्या विभूतीनंच वाळलं हाताने असं घासून घ्यायचं आहे. मूर्ती असं चकचकीत चांगलं व्यवस्थित नि स्वच्छ निघतं आहे. आणि आता मूर्तीला हळदी कुंकू लावून घेतो. निवळ ओलं कुंकू करून घेतलं होतं ते लावतो पहिला खाली, मग त्याच्यावर हळद लावतो. आणि प्लीज कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
हे बघा, असं हळद व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता कुंकू लावतो वर. चला मग देवीची सजावट झालेलं आहे. हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि हाताला पण हळदी कुंकू हळदी कुंकू लावलेलं आहे. आणि आता एक परत इकडे देवीला बांध जगला बांधायचं आहे. आणि सर्व तिथं गळ्यातलं मंगळसूत्र, देवीचे सगळं हे सोन्याचीच आहे, मंगळसूत्र आहे. आणि त्या आपण पहिलं पहिल्यांचे क पहिल्या काळात घालत होते ते बोरमाळ तेन आहे. ते गोलचं गोलमणीचं सरा आहे, ते सगळं घातलेलं आहे. पूजा आता पूर्ण झालेलं आहे आणि आता जरा लाईट गेलेला आहे. मी व्हिडिओ आता जरासं क्लिअर नाही आहे, लाईट आल्यावर आणि परत दाखवतो. चला इकडे हार करून घेतो देवीला. लाईट काही लवकर येणार नाही म्हणून आता तसंच मी व्हिडिओ करायला लागलो आहे. टॉर्च लावून इकडे रा रांगोळी पण काढून घेतो. असं रांगोळी काढलेलं आहे मी आणि रांगोळीवर हळदी कुंकू टाकतो आणि धूप आहे, धूप पण लावतो. आणि इकडे देवीची पूजा पूर्ण झालेली आहे. कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.